कुठं दिसतोय ते काय
माझं नाव कुठं टाकलं Rama saykar? Search कर ना. Rama saykar. मगाचा व्हिडिओ कुठे गेला? आता लय अवघड आहे गड्या. सदस्य केलं ना तुला?
हम्म.
लोक लाईव्ह आलं.
आता एक मला डायरेक्ट मेसेज पडतोय.
<laughs> आलं का?
हम्म.
त्याला रेंजच नाही.
गेली.
त्यांचा प्रश्न इथं समजा.
एक जण आला आता शिक. तो आला ना आता.
हम्म.
हे तर दिसतं किती जण बघायला इथं, लाईक पडतात लगेच असं.
हा.
माझं तर हीच घ्याय ना, मला दिसतंय म्हणजे इथं तर माझा हो का.
आता बघ की थोडा वेळ, थोड्या वेळाने बघ की किती वाढते. पेरूच्या बागेत जातो आता यांना दावायला. वाढल्यावर धावतो तुम्हाला. चला नमस्कार दोस्तांनो, तुम्हाला आता काय झालं, काय झालंय, एक आता पेरूची बाग तुम्हाला पेरूची बाग आहे मस्त पैकी अशी. आणि इकडं विहिरीचं काम चाललंय बघा, टेन्शन नाही बघा. हाय हाय हाय, नमस्कार. चला बघा, आलोय रानामध्ये गाडी घेऊन. तर काय झालं, गाडी घेऊन आज गाडीचा त्यांच्या घोटाळा झालता, मग त्यामुळं आलो गाडी घेऊन. आणि मग म्हणलं इथली ही काढली शेती तुम्हाला दावा. आता निमगाव साईडला आलोय दोस्तांनो बरं का मी. आणि बघा आता कसं चाललंय बघा. बघा भरपूर असं मस्त. इकडे पाऊस कमी आहे, पण पाऊस कमी असला तरी बघा हे पेरूचं झाड आहे दोस्तांनो. त्याला आता छोटे छोटे बघा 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 छोटे छोटे पेरू लागलेलं आहे बघा, कळी लागली. आता झाड किती काय बघा, हो लय छोटं झाड आहे पण त्याला असं पेरूचं मस्त पैकी लागायला लागलेलं आहे. आणि बघा इकडे मशीन आहे बघा ही मस्तपैकी ट्रॅक्टर बिक्टर, काय तुम्हाला सांगायचं आता. बघा चालेल, पण रेंजचा प्रॉब्लेम आहे. कमेंट असेल.
तुमच्या तिघात दिसतोय.
आमच्या चुलत भावाची मशीन आहे दोस्तांनो ही. आणि बघा ही ऑपरेटर आहे या. <laughs> बघा कसं काय ऑपरेटर एक नंबर. आणि आमचा जोडीदार आहे हा बाबा पण आला. तुम्हाला येर जाऊ तो खाली ब्लेस्टिंगचं काम चाललंय या. हे बघा दोन ट्रॅक्टर ब्लेस्टिंग चालू आहे. बघा आतमध्ये ब्लेस्टिंग. बघा बघा.
बघा, आमचा व्यवसाय सांडगाचा आणि पापडाचा. सांडगे पापड कसे किलो आहेत, कृपया सांगाल का? संगीता जाधव. जय हरी ताई. सांडग्याचं आणि पापडाचं काय झालंय ताई आता सध्या? ऐका ना, आता सध्या काय झालंय पावसामुळं, अरे देवा, सांडग्याचं आणि पापडाचं आता सध्या बंद आहे ताई. नंतर ना मग जरा थोडंसं पाऊस संपला ना, मग तुम्हाला पाठवू, काय प्रॉब्लेम नाही. आता सध्या फक्त लसणाची ऑर्डर चालू आहे. लसूण कुणाला लागत असलं तर मला सांगा, मी लसूण पाठवेल. काय नाही, रेट मापातच लावलेला आहे, जास्त काय लावलेला नाही. आणि ह्या वर्षी काय, गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळं लसूण काय निघला नाही जास्त. तर बाई मग आल तर मी गाडी घेऊन आपली बोलोरा, तर जाणार आहे आता एक अर्ध्या तासानंतर. तर चला, नमस्कार सगळ्याला, जय हरी, शुभ संध्याकाळ. चला, ओके, ठेवतो. त्याला ऐकाय.